मद्रे शिवारातील बनावट देशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त. वळसंग पोलिसांची मोठी कारवाई. 1 कोटी 54 लाखांचा मुद्देमाल जप्त. मद्रे गावात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक अनुषंगाने मतदान बूथ पाहणी करून मद्रे आहेरवाडी रस्त्यावर पेट्रोलिंग करीत असताना मद्रे शिवारात राजू टिळेकर यांचे बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी एक संशयित आयचर टेम्पोची पाहणी केली असता थांबलेल्या टेम्पोजवळील 3 ते 4 इसम पळून गेले. जवळ असलेल्या पत्रा गोडाऊनची पाहणी केली असता त्यामध्ये मोठ्या प्रमाणात बनावट विनापरवाना देशी दारू बनवण्याचा कारखाना असल्याचे निष्पन्न झाले. सदर जागेचे मालक राजू उर्फ राजकुमार चंद्रकांत टिळेकर, राहणार मद्रे, तालुका दक्षिण सोलापूर व त्यांचे भागीदार कारखाना चालवणारे दिनू शेठ उर्फ भूषण पाटील, राहणार धुळे यांच्यासह कारखान्यात स्वयंचलित 4 मशिने, कच्चे रसायनाचे 250 लिटरचे एकूण 122 बॅरल, मोकळ्या बाटल्यांचे बॉक्स, त्यास लागणारे झाकणचे बॉक्स व तयार करण्यात आलेले देशी दारू, टॅगो पंच रॉकेट देशी दारू, भिंगरी देशी दारू, कोकण प्रीमियम नंबर 1 या 4 कंपनीचे देशी दारूचे 1400 बॉक्स असे एकूण 1,54,09,650 किमतीचा बनावट देशी दारूसह मुद्देमाल जप्त करून गुन्ह्यातील आरोपी राजू उर्फ राजकुमार चंद्रकांत टिळेकर, राहणार मद्रे, तालुका दक्षिण सोलापूर यास अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार यांच्या मार्गदर्शनाखाली वळसंगचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल डोंगरे यांच्या टीमने केली.